शुभ सकाळ मित्रो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. थंडी मित्रांनो भरपूर पडली आता गावाकडे. शेतीची कामं बरीचशी सगळी आटपून झालेत, म्हणजे जवळजवळ सगळे झाले, कारण गवत वगैरे सगळं सुकून वगैरे सगळं झालं आहे. आणि गावात पण जवळजवळ 95 ते 96% लोकांचं भात वगैरे कापून झोडून झालं आहे. 3-4% लोकांचं राहिलं आहे. पावसामुळे सर्वांचं नुकसान वगैरे झालं होतं आणि सगळ्यांचेच प्रॉब्लेम झाले होते. गवत वगैरे सगळं भिजलं होतं, त्याच्यामुळे थोडेफार आहेच. थंडी भरपूर पडली, बैल आता सोडलेत, चालण्याचा आवाज येत असेल. सूर्यदेव उगवले आहेत, किरणं पडलेत बघा. परंतु वारा वगैरे आहे आता आणि पावसाचं तर काही नाव घेऊ नका, थंडी चालेल. थोडीशी उशिरा का पडली परंतु चांगलं आहे. बैलांना थोडं चरून आणतो. तसे वाजलेत 7:30 सकाळचे, 11:30-12 वाजेपर्यंत आपण येऊ घरी. थंडीतून आता लवकर सोडणार नव्हतो, कारण थोडा दव पडलेला असतो, पण म्हटलं लवकर सोडतो, कारण हे पण वाट बघत असतात मग शेण वगैरे काढल्याच्या नंतर वाड्यात, त्यांचेही पाय जरा मोकळे होते थंडीतून. चल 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 बडे चल. आता मित्रांनो जे काय आता 10-12 दिवस जे ऊन पडले ना, एकदम फायद्याचं पडलं, कारण बऱ्याच जणांचा सारला म्हणजेच भात वगैरे सगळं झोडून झाल्याच्यानंतर गवत होतं ना, चांगलं व्यवस्थित सुकायला पण मिळालं आहे. आणि काय होतं आता व्यापारी वगैरे आहेत ना, ते गवत घ्यायला येत असतात, पण ज्यांची गुरं वगैरे नाहीत ते गवत विकत असतात व्यापारी लोकांना, कारण ट्रॅक्टरच्या साहाय्याने वगैरे जी शेती करतायत ना, त्यांचा पेट्रोलचा खर्च गवतातून निघत जातो. आणि आपल्याला व्यवस्थित सुकवायला लागतं, कारण वर्षभर बैलांना गवत चांगलं सुकवून ठेवलं तर वर्षभर चांगलं राहील, खराब वगैरे होत नाही.
तर आपलंही चांगलं गवत सुकवून थोडं वाड्यात भरून ठेवलेलं आहे आणि अर्धं उटी वगैरे रचून ठेवलेली असते. नंतर मग आगोटच्या टायमाला ते गवत वगैरे भरायला लागतं वाड्यामध्ये पुन्हा. पाठीमागून पण बैल येत आहेत. समोरून मित्रांनो सूर्याची किरणे, कारण आता थंडीतून पूर्वीची माणसं पण उठल्या उठल्या सकाळ सकाळच ओपेला म्हणतात इकडे, गावठी शब्दात ओपेला, म्हणजेच सूर्याची जी ऊब येते ना सकाळ सकाळच किरणांची, त्याला बसलेले असतात. कारण थंडी उडून जावी म्हणून थोडा वेळ उन्हात बसलेले असतात. कारण आणि सकाळ सकाळच सूर्याची किरणं लहान मुलांना आणि म्हाताऱ्या माणसांना द्यायची, कारण खूप शरीरासाठी चांगली असतात असं आताची पण म्हातारी म्हणतं बोलत असतात. आणि आता सगळेजण आता बसले असतील, उठलेले जे लोकं ज्यांना थंडी लागते ते सगळं खुर्ची घेऊन उन्हात बसलेले असतील. इकडे बघा सूर्याची समोरून किरणं बसलेत. मी पण आता ओपीला बसलो आहे. हे इकडे आहेत दोघे जण चरत आहेत. आता बिंदू एकदम व्यवस्थित दिसतोय बघा. थोडासा ब्राईटनेस कमी केला होता, आता परत वाढवल्यावर कसं दिसतंय बघा. 10 वाजलेत मित्रांनो, मस्त एकदम ऊन पडलं आहे आणि थंडी आता बऱ्यापैकी उडाली. सध्या आता मित्रांनो सगळीकडेच म्हणजे नाही गाणं गेलं तरी थोड्या प्रमाणावर. आता पाठीमागे गवत बघताय ना, अजून ओलं आहे. अजून कोणी गवत वगैरे काढायला, म्हणजे त्याला करड्यान म्हणतात. आणि आपण जे शेती करतो ती भातियान. आता गुरांसाठी लोकं करड्यान गवत काढायला सुरुवात करतील. ज्यांना गुरांसाठी पाहिजे ते लोकं पूर्ण अक्कं काढतात, आणि नसेल ज्यांना नाही फक्त बागच साफ करायची ते असाच डायरेक्ट तुकडा मारत जातात. म्हणजे आता हल्ली ग्रास कटर वगैरे आलेत, ग्रास कटरच्या साहाय्याने गुरांसाठी गवत काढलं जातं आणि असाच तुकडाही मारला जातो. ती आता कामं आता चालू होतील. म्हणजे अजून गवत काढायला सुरुवात केलेली नाही, कारण सुकं गवत पटापट येतं, ओलं गवत मध्ये मध्ये अडकत राहतं. नंतर ह्या बागा पूर्ण साफ दिसतील. बैल आपले चरतायत. थोड्या वेळाने जाऊ पोट भरलं का घेऊन.
आणि त्यानंतर आता पाऊस पण मस्तपैकी गेला, थंडी वगैरे पडले. काजू आहेत ना, काजूंना आता बऱ्यापैकी तुरा वगैरे यायला लागला आहे आणि फवारण्या वगैरे आता चालू होतील. हे बघा, ही सुरुवातीचा तुरा आहे. आता बरेच लोक व्यापारी वगैरे आहेत ना, हापूस आंब्याचे व्यापारी वगैरे. त्याच्यानंतर इकडे प्रत्येकाच्या काजूच्या बागा वगैरे आहेत, म्हणजे प्रत्येकाने थोड्याफार तरी काजूची झाडं लावलेली आहेत. ते लोक आता आपल्या बागांमध्ये फवारणी वगैरे करतील, कारण आता सुरुवात आतापासून होईल, नंतर जसा मोहर येईल तसे 2-3 फवारण्या होतात. काही जण 4 फवारण्याही करतात, कारण झाडांना पण आता फवारणीची सवय झाली. पूर्वी लोक फवारणी वगैरे काही करत नव्हते, फक्त काय आपल्या काजू धरतात त्याच काढत होते. आता रासायनिक खतं पावसाळ्यातून खतं वगैरे आणि आता फवारण्या वगैरे करून त्या प्रमाणावर काजूही धरतायत. झाडांना आता पालवी वगैरे बघा चांगली फुटलेली आहे, तुराही येतोय आता. इकडे चरत आहेत. पूर्वीसारखी आजूबाजूला कोणाची गुरं नसल्यामुळे पूर्ण शांतता आहे. बैलांना मित्रांनो वाड्यामध्ये बांधले आज आणून, त्यांना पाणी वगैरे दाखवलं आहे आणि बांधून ठेवलं आहे. इकडे आलो आहे बघा, हे पाठीमागे दिसतंय ते आपली झोडलेली पूर्ण उटी आहे. हेच गवत आपण नंतर भरून ठेवणार आहोत वाड्यामध्ये आगोटच्या टायमाला. आणि पूर्ण पॅक केलं आहे संरक्षणासाठी आणि याच्यामध्ये कुलीत ठेवलं आहे. पहिल्या मित्रांनो गवत जास्त वाढायचं नाही मळ्यामध्ये, ह्याच्यामध्ये ग्रास कटर फिरवून पूर्ण बारीक करून टाकलं होतं. आणि पहिलं आपलं रान वगैरे काही जास्त वाढायचं नाही. यावर्षी पाऊस वगैरे जास्त पडला ना, त्याच्यामुळे मळ्यांमध्ये गवत वगैरे वाढलं आहे. इकडून पूर्ण प्रोटेक्शन एकदम वय घालून घेतलेलं आहे. इकडे पण थोडासा कुलट ठेवलेलं आहे बघा.
संध्याकाळचे मित्रांनो 5 वाजलेत, माळ्या सगळ्या रिकामी झाल्यात बघा. परंतु पहिल्यासारखी कोण आता पोरं गावात नाहीत, म्हणजेच शिक्षण वगैरे पूर्ण करून सगळेजण कामाधंद्यासाठी शहराकडे वळलेत. आणि आता राहिलेत ते फक्त ZP शाळेतील पोरं आणि हायस्कूलची पोरं राहिलेत. पोरांनी खेळायला सुरुवात केली आहेत मळीमध्ये. नेट बांधतात पाठीमागे, बॉल सारखा जात राहतो ना.
दे मला तांदूळ दे.
नवीन तोडलं कुंड.
होय होय, फटाफट टोटल इकडे ताणून घे.
हा भरपूर लांब होईल बाबू, एवढा लांब कशा पाहिजे,
मग ह्या इथं सोडून त्या इथं गुंडून घे.
गुंडून ठेव.
इथे आता नको तोडू, नको तोडू, राहून दे.
त्यामुळे तो खेळतात पोरं बघा. मळी मळलेली दिसते चांगली. तरी आता बरी बरी छोट्या लहान लहान पोरं सगळे आहेत. हा सर्व बांधाने जो रान होता ना, हा बघा असे ते काढून वाटतं जाळतायत. आता हा इकडे सर्व कर्णधार पद आणि पोरांना सगळं हे सांभाळतोय स्वप्नील शिनगारे, कारण पोरं बाकी सगळी मुंबईला गेलेत आणि आम्ही सर्व कामाला असतो. नेट जरा उभा करण्यासाठी पोरांना मदत केलेली, जमाला झालाय खणून वगैरे.
काल नाही काल
हे पारे कोणाची ती अशी आडवी टाकून ठेव बांधाबरोबर, जर वरती टाक. हा वरती ते बांधायची. हा
ए उबडू ते उबडू उबडू ते.
बबू रवाडा.
काय करतोय? आणि ह्या दोन मला खालच्या आहे.
नोय
काय रे, दोन रन आहे, दोन रन आहे.
दोन दोन.
झाला.
शून्यला तीन. हा.
पकड पकड पकड. घे घे घे.
चार झाले असतील ना?
चार होय.
पहिले तीन आणि एक पाच एक.
एक पाटला वंडी गेला.
पाटला.
वा.
तीन ना बारक्या, तीन बॉल. एक बॉल नो.
हवे हवे याचा फोटो काढून घे. नो बॉल ना.
अरे तू पुढे राहा मैदान.
मध्ये चला विचार.
देव किती झालं?
आता ते दोन ना.
सात रे.
पाच सात. हा घे स्लो.
वाईट आता.
आव.
लो आता पण वाईट आता. लागला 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 लागला.
दे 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 दे.
लागला पण धाव ना लागलाय रे बॅटी.
मी म्हटलं पाठी जातोय, पाठी धावत नाही इकडून इकडून जाऊ ना.
नाही पाठी जाणारच ना होता, थांबलाच होता.
इथं का?
ते बाईक पण ठेव बारक्या.
हो.
नको.
नाही ना. आता माझ्या फोन पडत. पाटला तुझ्या आता होता तसा.
हा.
चालेल चालेल चालेल.
शाबास शाबास.
गेला.
वा वा.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
आहे ते भीतर. घे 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 घे.
घे घे. अरे हातात दे ना बेटा.
बाईक ठेवाय होती.
अरे मी हातात दे.
नाही, बाईक ठेवाय होती अगदी सही.
अरे बाय
साहिल मागे राहा. मारू नको नको मारू.
धाव जरा, धाव धाव अजून धाव.
त्याला बघ गेम गेम मध्ये राहा गेम. हातात दे हातात दे.
तिथंच मारतोस ना तू.
LBW out नाही. अरे जा जा उठू नका गेला.
कोणच नाही.
किती झालं?
अरे जा, सॉरी सॉरी, गेला.
अरे जा बाबू तुझी पाले.
अरे बा झालो ना. मग तर मोजत नव्हता कोण.
ए पुढे राहशील की येऊ.
आणि 4 11.
तुझा धाव माझ्या अंगात आहे.
15.
नाकान घे.
काय हो.
नाकान घे.
मेला होता.
बाबू.
चालेल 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 वेल तू.
बिल्डिंग बिल्डिंग पाटी
अरे बारक्या सुचवला रे त्याला. चालेल चालेल वेल हा.
बटर.
हा पाय दुखायला बघ आता.
हा बायको.
अरे तुला पण काय आला.
19.
ए बटरने मारला.
तू तिकडं मार, तू तिकडं मार, तू तिकडं.
तिकडे
देवे काय मर.
जाय जा
ए पर
तुला बॉल देत पडला.
वियन जा.
बस तिथं.
थांब थांब.
नाही विहान खाई जातो. थांब आता शेवटचा बॉल आहे.
हा बंड्या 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 बंड्या
सोडला. सोड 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 तर.
मेरा तोडला बाबू तुझा ह्या.
त्या पुढेच राहा. ऑप्शन करतोय बघ. थांब थांब, अरे थांब. हातात बॉल आणि धावतोस काय?
गेम मध्ये राहा. 3 बॉल वाईट आहे, वाईट आहे यार.
भाई घे घे घे. धावे.
3 ना
तीनच रन काय नाही. 23 ला आहे ना अजून 20 हवंय. 12 बॉल 20.
बटर मैदानात बटर, खारी बटर की टोस्ट बटर. बारक्या लागला का? ए गेला.
चौका.
आधी किती आला? 8 ना?
8.
8 8. नो नाही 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 नको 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 दादा.
9. 10 10 2 10 2 10 2 2. 9 10
नो असेल ना माइंड माइंड 10. जिंकतोय आपण, जिंकतोय. अर चालेल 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 चालेल. Run run run.
ए 10 ए 11
3 बॉल.
11.
रन आहे.
वाईट.
हा शाबास. आता रे 12 ना?
12 4 बॉल.
किती बॉल आहे?
किती जावी नाही?
23.
23. 11 बॉल.
लय डोंगरी आला का? ए डोंगरी.
बायला हातातला धावतो.
नो.
नो.
धाव. दोन धाव, दोन येतील दोन.
14.
10 पाहिजेत काय नाही. 4 बॉल 10.
6 बॉल.
6 ball. Y.
No. 15.
15. 8 पाहिजेत काय नाही.
नो आहे, नो आहे. 16.
तर बघ नी.
आता मारतो बस आला.
पिंटू का शिकून आला का?
मागं जा.
नाही.
नाही. 1-16.
काय नाही येत आहे.
नाही नाही.
2-16. दोनदा नशीब आहे तुझा.
अरे.
3-16.
हायटेड 8 रन पाहिजे ना?
3 बॉल, 3 बॉल आहेत अजून.
4 बॉल 4.
हा त्याचा 4 बॉल.
लय फुलतो आपल्याला.
का काय मेला एका बॉलात करणार?
थांब दाखव, चौका मारतो आता.
हा, एका बॉलात 8 रन येतात चावका मारून. 6.